पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील विविध संकुलामध्ये शिक्षण घेणाऱ्या अंतिम वर्षातील 266 विद्यार्थिनींना प्लेसमेंटचे ट्रेनिंग देण्यात आले. पुणे आणि मुंबई येथील तज्ज्ञ प्रशिक्षकांनी 5 दिवस या विद्यार्थिनींना प्रशिक्षण देऊन त्यांच्याकडून तयारी करून घेतली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रोजगाराची संधी मिळावी व त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी प्लेसमेंट व ट्रेनिंग सेंटरची स्थापना केली आहे. रसायनशास्त्र संकुलातील प्राध्यापक डॉक्टर अनिल घनवट यांच्याकडे या सेंटरची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या सेंटरच्या माध्यमातून पहिल्यांदाच विद्यापीठात शिक्षण घेणाऱ्या अंतिम वर्षातील 266 विद्यार्थिनींना विविध उद्योग समूह व कंपन्यांमध्ये नोकरीला सामोरे जाताना येणाऱ्या अडचणी व कशा रीतीने सामोरे जावे याविषयी तज्ज्ञांकडून प्रशिक्षण देण्यात आले. संभाषण कौशल्य, इंग्रजी भाषेचा प्रभावी वापर, व्यक्तिमत्व विकास, गटचर्चा, व्यावसायिक नीतिशास्त्र, रोजगार कौशल्ये, वेळेचे व पैशाचे व्यवस्थापन, मुलाखत तंत्र, सादरीकरण तंत्र, नवीन तंत्रज्ञानाचा वापर याविषयी तज्ज्ञांनी प्रशिक्षण दिले. महिंद्रा प्राईड क्लासरूम अंतर्गत नांदी फाउंडेशनच्या सहकार्याने प्रशिक्षण शिबिर पार पडले. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्लेसमेंट सेंटरचे डॉक्टर अनिल घनवट यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. यामध्ये मंजिरी हिरमुखे, शिल्पा खुने, स्वस्ती खंडागळे, कीर्ती गाडे या प्रशिक्षकांनी विद्यार्थिनींना प्रशिक्षण दिले. तसेच नांदी फाउंडेशनचे पंकज दांडगे व सीमा भागवत यांनी सहकार्य केले. कुलसचिव योगिनी घारे व संगणकशास्त्र संकुलातील डॉक्टर राजीव कुमार मेंते यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.